नमस्कार, मी सारिका आणि तुमचं स्वागत करते डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्रामध्ये. मित्रांनो, आज आपण एक अशी गोष्ट बोलणार आहोत जी कॅन्सर या शब्दा इतकीच भीतीदायक वाटते, ती म्हणजे किमोथेरपी. कित्येक लोक या उपचाराबद्दल ऐकतात, पण पूर्ण माहिती नसल्यामुळे मनात अनेक शंका आणि भीती घेऊन बसतात. कॅन्सर म्हटलं की किमोथेरपी आणि मग त्यात केस जाणार, अंग काळं पडणार, शरीरावर डाग पडणार, आपण एकदम विद्रूप दिसायला लागू, असं काय काय डोक्यात यायला लागून जातं. म्हणूनच किमोथेरपी म्हणजे नक्की काय, यात काय होतं, किमोचे परिणाम खरंच इतके भयंकर असतात का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किमोथेरपीने कॅन्सर बरा होतो का? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. तर आधीच समजून घेऊ की किमोथेरपी म्हणजे नेमकं काय. तर किमोथेरपी ही एक औषधांद्वारे दिली जाणारी उपचार पद्धती आहे. यात अशा औषधांचा वापर केला जातो जे थेट कॅन्सर पेशींवर आघात करतात आणि त्यांना नष्ट करतात. कॅन्सरच्या पेशी जशा जलद वाढतात आणि शरीरभर पसरतात, त्यावरच ही किमोथेरपी औषधं काम करतात. म्हणजे हे औषधं शरीरात जाऊन अशा पेशींना शोधतात आणि त्यांचं वाढणं थांबवतात किंवा त्यांना संपवतात. ही औषधं एकाच वेळी काही वेळेस इंजेक्शनमधून दिली जातात, तर कधी गोळ्यांच्या स्वरूपात दिली जातात. मुख्यतः केमोथेरपीची औषधं थेट रक्तात दिली जातात, त्यामुळे संपूर्ण शरीरात त्यांचा वावर असतो. कॅन्सर पेशींवर ही औषधं हल्ला चढवतात. कॅन्सरच्या पेशी शरीराच्या एकापेक्षा जास्त भागात विखुरल्या आहेत हे लक्षात आल्यानंतर डॉक्टर केमोथेरपीचा विचार करतात. कॅन्सरच्या पेशी शरीराच्या एका भागात वाढतात, तर काही मुख्य ट्यूमर अर्थात गाठीपासून विलग होऊन शरीराच्या अन्य भागात जाऊ शकतात. यकृत आणि फुफ्फुसात जाऊन कॅन्सरच्या पेशी वाढतात. सर्जन मुख्य ट्यूमर आणि त्याच्या जवळच्या पेशी शस्त्रक्रियेद्वारे कापून टाकतात. कॅन्सरच्या पेशी नष्ट करण्यासाठी रेडिओथेरपीचा वापर केला जातो. रेडिएशन शरीरातल्या एका छोट्या भागातल्या कॅन्सर पेशी नष्ट करू शकतं. त्याचा वापर मर्यादित ठेवावा लागतो, अन्यथा सुदृढ पेशींनाही हानी पोहोचते. कॅन्सरची मुख्य गाठ काढल्यानंतर या रोगाचा अंश राहिलेल्या पेशींना दूर करण्यासाठी केमोथेरपीचा वापर केला जातो. ल्युकेमियासारख्या कॅन्सरच्या उपचारांमध्ये केमोथेरपीचा उपयोग करावा लागतो, कारण यात कॅन्सरच्या पेशी संपूर्ण शरीरभर पसरलेल्या असतात. ज्या रुग्णांचा कॅन्सर बरा होणार नाही त्यांच्या शरीरातील आजाराची लक्षणं केमोथेरपीमुळे कमी होऊ शकतात. अनेक वेळा ही उपचार पद्धत हॉस्पिटलमध्येच डॉक्टरांच्या देखरेखीखाली केली जाते आणि ती एकदाच न होता आठवड्यांमध्ये किंवा महिन्यांमध्ये टप्प्याटप्प्याने दिली जाते. याला सायकल म्हणतात.
म्हणजे जसं कॅन्सर टप्प्याटप्प्याने वाढतो, तसंच किमोथेरपीसुद्धा टप्प्याटप्प्याने दिली जाते. पण हो, किमोथेरपीबरोबर काही त्राससुद्धा होतात, जसं की केस गळणं, मळमळ, थकवा किंवा तोंडात चट्टे येणं. हे सगळं का होतं? कारण किमोथेरपीचं औषध कॅन्सर पेशींसोबतच कधीकधी शरीरातील इतर गतीने वाढणाऱ्या चांगल्या पेशींवर सुद्धा परिणाम करतं. म्हणूनच केस गळतात, तोंडात जळजळ होते, भूक लागत नाही. पण लक्षात ठेवा की हे त्रास तात्पुरते असतात आणि त्यावरही उपायही आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या उपचारांमुळे आपल्याला कॅन्सरवर मात करता येते. आता बरेच लोक विचारतात की किमोथेरपी म्हणजे शेवटचा उपाय का? तर तसं नाही. किमोथेरपी कधीकधी शस्त्रक्रियेनंतर केली जाते. म्हणजे डॉक्टरांनी ट्यूमर काढला असेल तर शरीरात उरलेल्या सूक्ष्म कॅन्सर पेशींना मारण्यासाठी किमोथेरपी दिली जाते. कधीकधी ती शस्त्रक्रिया आधी दिली जाते, म्हणजे ट्यूमरचा आकार लहान करण्यासाठी. आणि काही केसेसमध्ये ही उपचार पद्धत इतर कोणत्याही उपायाशिवाय स्वतंत्रपणेही वापरली जाते. किमोथेरपीचा प्रत्येक रुग्णावर परिणाम वेगळा असतो. त्याचा डोस, त्याचा कालावधी आणि त्याचे साईड इफेक्ट्स हे सगळं डॉक्टर तुमच्या शरीराच्या स्थितीनुसार ठरवतात. म्हणूनच सोशल मीडियावर किंवा ओळखीच्या लोकांकडून ऐकलेली भीतीदायक उदाहरणं आपल्याला घाबरवू नयेत, याची काळजी आपण घ्यायला हवी. कारण प्रत्येक कॅन्सर वेगळा, प्रत्येक रुग्ण वेगळा आणि त्यामुळे प्रत्येकाची उपचार पद्धत सुद्धा वेगळी असते. पारंपरिक स्वरूपानुसार केमोथेरपीत वापरलं जाणारं रसायन असून हे कॅन्सर पेशींसाठी अत्यंत विषारी असतं. कॅन्सर पेशींना मारण्याची क्षमता या रसायनात असते. याला सायटोटॉक्सिक केमिकल म्हटलं जातं. केमोथेरपीचं प्राथमिक स्वरूप मस्टर्ड गॅसपासून तयार करण्यात आलं होतं. पहिल्या महायुद्धादरम्यान याचा वापर रासायनिक अस्त्र म्हणून करण्यात आला होता. सो गाईज, एकूणच किमोथेरपी ही कॅन्सरवर मात करण्यासाठीचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. त्यामुळे घाबरून न जाता माहिती घ्या, समजून घ्या आणि डॉक्टरांवर विश्वास ठेवा. कॅन्सर म्हणजे शेवट नाही, तर लढाईची सुरुवात आहे आणि किमोथेरपी ही त्या लढाईतली एक प्रभावी तलवार आहे. आपण याच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंमध्ये कॅन्सरविषयीचे अनेक पैलू उलगडून सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या आणि आरोग्यदायी राहा.